नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली ही स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका आहे. ऋषिकेश जानकीचे रणदिवे कुटुंब आणि त्यांच्या घरातील ड्रामा या मालिकेत पाहायला मिळतो. ऐश्वर्या रणदिवे म्हणजे जानकीची धाकटी जाऊ दररोज नवीन कारस्थान करताना दिसते. अशातच मालिकेच्या नवीन प्रोमोवरती प्रेक्षक प्रचंड भडकले आहे आणि लेखकाला शिव्या देखील घालत आहे. मित्रांनो, मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये दाखवण्यात आले की ऐश्वर्या जानकीला धमकी देते, तुझी आई अजूनही माझ्या ताब्यात आहे. तुला जर तुझी आई जिवंत हवी असेल तर मी ऋषिकेशशी लग्न करणार. हे ऐकताच जानकी तिच्या खाडकन कानाखाली वाजवते. ती ऐश्वर्याला सुनावते की काहीही झालं तर मी असं होऊ देणार नाही. मालिकेच्या याच प्रोमोवरती प्रेक्षक प्रचंड भडकले आहे. मालिकेच्या आगामी ट्रॅकमध्ये हा भाग दाखवला जाणार आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या प्रोमोवर चाहत्यांनी असंख्य कमेंट करत नाराजी व्यक्त केली. एकाने लिहिले की विषय नाही म्हणून काहीही दाखवत आहे. एक कमेंट अशीही आहे की बंद करा सिरियल. अन्य एकाने ही मालिका बघणारेच मूर्ख आहेत असे म्हटले. तर एका युजरने असं म्हटलं की कोणत्या गाढवाने मालिका लिहिली आहे, यांची काय नवरा एक्सचेंज ऑफर चालू आहे का, बेशरम कुठले. अशा प्रकारे चीड व्यक्त करणाऱ्या असंख्य कमेंट या प्रोमोवरती आल्या आहेत. मालिकेच्या या प्रोमोवरती प्रेक्षक प्रचंड भडकले असून मालिका आताच्या आता बंद करा अशी मागणी देखील करत आहे. तर मित्रांनो, मालिकेच्या या ट्विस्टवरती तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा.